जिल्हा परिषद शाळा रांजाळा येथे विद्यार्थ्यांनी काढली संविधान जागर रॅली. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी नवनाथ सोनवणे यांच्याकडून. जिल्हा परिषद शाळेच्या वतीने रांजाळा येथे संविधान जागर रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये पहिली ते पाचवी या वर्गातील मुले, शाळेचे शिक्षक, ग्रामस्थ व पालकवर्ग सहभागी झाले होते. संविधान दिनानिमित्त निघालेल्या या रॅलीमध्ये ग्रामस्थांचे लक्षच वेधले. भारतीय संविधानाचा विजय असो अशा घोषणा विद्यार्थ्यांनी यावेळी दिल्या. संविधान रॅली काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम अभिवादन करून या कार्यक्रमात संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन देखील करण्यात आले. यासोबतच शिक्षक शिवाजी पांचाळ्यामध्ये अवरगंध सर, गोंड सर, झरीकर मॅडम आणि शिक्षकवृंद यांनी मुलांना मार्गदर्शन केले. यावेळी गावातील सर्व नागरिकांनी
26 नोव्हेंबर हा संविधान दिन असून या दिवशी मुलांची रॅली या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता की ही जे मुलं आहेत ते अशा प्रकारे या ठिकाणी आमच्या गावातील काही प्रतिष्ठित व्यक्ती या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. तर आज हा संविधान दिन या ठिकाणी आपण साजरा करत आहोत आणि गावातून या ठिकाणी रॅली काढलेली आहे. या रॅलीमध्ये भरपूर असे मुलं आहेत आणि हे आजचा दिवस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रांजाळा संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. या रॅलीला अत्यंत चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. चला चला. म्हणा म्हण की का संविधान दिनाचा. हा इकडे कोणीकडे.